या नाटकाचे प्रमुख अभिनेते, खऱ्या अर्थाने सिरियल किलर भाऊ.
नमस्कार सर्व पत्रकार बंधू भगिनींनो. खूप बरं वाटतंय, कारण एक लिडिंग रोल असलेलं नाटक पहिल्यांदा मी करतोय आणि करायचं होतं नाटक, माझी आवडच आहे नाटक करणं. मी करून गेलो गाव हे तर चालूच आहे माझं, पण म्हटलं असं एखादं नाटक पाहिजे की जे करताना आपल्याला समाधान मिळालं पाहिजे आणि प्रेक्षकांना सुद्धा, की फक्त करायचं आहे म्हणून नाही, पण ते नशिबाने माझ्याकडे चालत आलं. प्रणय तेली आमचे प्रोड्युसर आहेत, राहुल भंडारे सुद्धा आहेत, यांनी ते एक नाटक आणलं की हे बाबा असं करायचं आहे नाटक. आणि मग आम्ही जेव्हा केदार सर, आमचे देसाई सर, ते जेव्हा नाटक वाचलं तेव्हा ती धमाल माझ्या लक्षात आली की हे जरा वेगळंच आहे आणि ते वेगळं करण्यात जी मजा आहे, कारण आतापर्यंत मी टीव्हीवर काम करत होतो, त्याच्यात मालिकेत होतो, तिकडे शेवटी आता कंटाळा यायला लागला होता मला की नाही काहीतरी रिलॅक्स हवं आणि मी फक्त स्टेजवर रिलॅक्स होऊ शकतो. तर ते हे रिलॅक्सेशन आहे माझं हे सिरियल किलर नाटक आणि ते बघून तुम्ही सुद्धा रिलॅक्स व्हाल. कारण हा प्रवास सुरू करताना राहुल सोबत होता इतकी वर्ष आणि गोट्या काका, गोट्या काका म्हणजे आमचे गुरु आहेत या क्षेत्रातले. ते कधीच मला वाटत नाही की थर्ड बेल द्यायची आहे, बाबा तू कुठं राहिलास, लवकर ये, आरामात ये, हा जो काही त्यांचा उच्चार आहे ना, आरामात काही टेन्शन घेऊ नको, असेच पाठीशी उभे राहिले आणि आजही ते पाठीशी उभे आहेत, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. प्रणय तुझे आभार, श्रद्धा तुझे आभार, आमची अश्विनी तुझे आभार आणि तेजस सर म्हणजे तो पहिल्यांदाच आमच्याबरोबर काम करतोय, पण तो आता रुळला आहे. आता खूप प्रयोग करायचे आहेत आणि ते खूप प्रयोग करणारे आमचे निर्माते राहुल भंडारे सर आहेत. तर मी अनुभवतोय काय प्रयोग होत आहेत करून गेलो गावचे, मी बघितले दोन दोन प्रयोग. आता तर कसरत आहे ती माझी, पण ती करताना एवढी भीती पण आहे की एक असं नाही झालं पाहिजे करून गेलो गाव म्हणजे सिरियल किलर डायलॉग आला, त्यामुळे तेवढंही कंट्रोल करून सगळं काम करायचं आहे. आणि हे छान नाटक माझ्या पदरात रंगभूमीने आणलं, त्याबद्दल त्या रंगभूमीचे शतशः आभार. धन्यवाद.
यानंतर मी पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण काही प्रश्न असल्यास विचारावे.
फक्त बंधूंनी विचारायचे काय?
आणि भगिनी. अच्छा भगिनी, सॉरी, लाडक्या भगिनी.
दे ना एक एक प्रश्न. भाऊंना माझा प्रश्न आहे, आजही श्री शिवाजी मंदिर याला बहिष्कार सोसावा लागतोय. कलाकार म्हणून काय वाटतं, नुकसान कोणाचं होतंय? कलाकृतीचं, नाटकाचं, कलाकारांचं की निर्मात्यांचं?
हे निर्मात्यांचं नुकसान आहे, कारण प्रयोग कुठेही आम्ही करतो कलाकार म्हणून, पण तो जो विचार त्यांनी केला आहे तो मला तरी वाटतं तो सामंजस्याने सोडवावा आणि सगळ्यांनी मिळून काम करावं. याच्यात फायदा कोणाचाच नाही होणार आहे, त्यामुळे ते चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यांनी विचार करावा या बाबतीत.
माझा प्रश्न लेखकांना आहे. असं म्हणतात की विसंगती आली की विनोद निर्मिती होते, विसंगती आली की विनोदाची निर्मिती होते. तर तुमच्या टायटलमध्येच बरीचशी विसंगती आहे. एकीकडे तुम्ही म्हणता की कॉमेडीचा शार्प शूटर आहे आणि तोही सिरियल किलर आहे, तर या विसंगतीबद्दल थोडंसं सांगा.
ॲक्च्युली हे स्क्रिप्ट लिहिलं, माझ्या प्रत्येक स्क्रिप्टबद्दल माझं जे आपले ख्यातनाम गीतकार गुरु ठाकूर जे माझे खास मित्र आहेत त्यांच्याशी कायम चर्चा असते. तर हा प्लॉट ऐकल्यावर गुरु एक्झॅक्टली हे म्हणाला की अरे हा विसंगतीतला विनोद आहे, मग ह्याचं नाव ठेवताना आपण विसंगतीत जो विनोद होईल ते ठेवूया. कारण आज मी आता रिव्हील नाही करत, पण हा विषय बघितल्यावर तुम्हाला कळेल. कारण होईल कसं, बघताना तुम्ही हसाल पण ते स्टेजवर जे चाललंय त्याच्यावर हसताय का तुमच्या घरात जे घडतंय त्याच्यावर हसताय, हा प्रश्न तुम्हाला पडेल. आणि बऱ्याच वर्षात माझ्या मते किंवा सध्या तरी सस्पेन्स कॉमेडी हा प्रकार रंगमंचावर नाही आहे. तर ह्या नाटकाच्या निमित्ताने प्रेक्षकांना ही सस्पेन्स कॉमेडीची मेजवानी मिळेल. आणि आम्ही प्रयत्न हा केला आहे की ही कॉमेडी पण असताना तो कॉमेडीचा जो एक क्लास आहे तो मेंटेन राहील आणि ह्या ज्या स्टोरीचा सस्पेन्स आहे तो पडदा उघडल्यापासून तो पडदा पडेपर्यंत तो मेंटेन राहील ह्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही म्हणाला तसं एक्झॅक्टली नावाप्रमाणेच स्क्रिप्ट हे विसंगतीतल्या विनोदाचं आहे, जी निदान आपल्या प्रत्येकाच्या घरात रोज घडते.
भाऊंना प्रश्न आहे माझा की यात दोन्ही एक करून गेले गाव कॉमेडी चालूच आहे तुमचं आणि ह्या आता सिरियल किलर, यात नक्की सिरियल किलर म्हणजे नक्की काय केलंय तुम्ही? म्हणजे कॉमेडीच केली की नुसतं किलरमध्ये तुम्ही काय केलंय असं?
नाही, हाच प्रॉब्लेम असतो की मी आहे म्हणजे आता कॉमेडीच आहे त्याच्यात. हे तर गृहीत आहेच, सुरू तर होणारच त्या कॉमेडीने, पण ती वेगळी कॉमेडी आहे. जसं हे म्हणाले सस्पेन्स कॉमेडी, तर ती तुम्हाला बघायला मिळेल ह्या नाटकात. आणि एक वेगळीच कॉमेडीची झलक या म्हणजे दोन्ही नाटकं बघताना तुम्हाला ती जाणवेल, एकीकडे करून गेलो गाव आणि एकीकडे हे नाटक सिरियल किलर. त्यामुळे त्याची मजा तुम्ही नाटक बघितल्यावरच घेऊ शकता आणि मग तेव्हा माझ्याशी बोललात तर बरं होईल, मलाही काहीतरी त्याचा फायदा होईल.
भाऊ, मी जेव्हा या press conference ला यायला निघालो तेव्हा एक तुझा चाहता मला भेटला आणि त्यांनी असं सांगितलं की भाऊ कदमना हा प्रश्न विचारा की तुमच्या मालिकेमध्ये चला हवा येऊ द्यामध्ये नेहमी bhau kadam विसरतो यावर हजारो विनोद झालेले आहेत की हे विसरतात, तर ते नाटकातले संवाद कसे पाठ करतात हे त्यांनी विचारायला सांगितलंय. आणि आताच तुम्ही म्हणालात की मला दोन नाटकं एकाच वेळेला करायचे आहेत, तर याचं काय राज आहे?
याचं उत्तर सॉरी मी देतो की हा प्रश्न मलाही कोणीतरी विचारलेला, अरे भाऊ आहेत पण ते विसरले तर. पण या चौघांपैकी ज्याचं सगळ्यात जास्त आणि सगळ्यात आधी पाठ झालंय ते म्हणजे भाऊ आहे.
<laughs>
हा, त्यामुळे भाऊ विसरायची शक्यता सुतराम नाहीये.
मध्ये चला हवा येऊ द्यामध्ये काय होतं भाऊ, जरा तुम्ही सांगा.
ते एकदा झालं होतं तसं, कारण त्याला कमी वेळ असतो आम्हाला, 1-2 तासच देतात स्क्रिप्ट हातात आल्यावर आणि मोठं स्क्रिप्ट असतं 30 पानाचं वगैरे, आणि त्याच्यात माझी मध्यवर्ती भूमिका असल्यामुळे सगळ्यांशी मला बोलावं लागतं. तर एकदा असं झालं की एक काहीतरी विसरलो कुठली तरी ह्याच्याशी बोलायचं, आणि ते मग साबळेंनी तेच धरलं आणि तो पुढे मग चालू राहिलं ते या विसरतो विसरतो. <laughs>
सिरियल किलर हे नाव कसं काय घेतलं?
सॉरी मला कळलं नाही यार.
सिरियल किलर हे नाव कसं काय घेतलंय?
ॲक्च्युली आता काय स्टोरी रिव्हील न करायचे लिमिटेशन्स आहेत म्हणून मी ह्याचं उत्तर देऊ शकत नाही. पण हे जितके म्हणजे मी एवढी गॅरंटी तुम्हाला देऊ शकतो की प्रेक्षकात जेवढे म्हणून लोक असतील त्यातला प्रत्येकजण जे काही डोक्यात घेऊन आला असेल की हे असं असेल, हा सिरियल किलर हे करेल ते करेल ते करेल, त्यापेक्षा पूर्णपणे वेगळं आहे. म्हणजे आपण जो सिरियल किलरचा अर्थ घेतोय तो अर्थ ॲक्च्युली नाटकात नाही आहे, ते वेगळंच काहीतरी आहे आणि ते प्रत्येकाशी रिलेट करणार आहे. त्यामुळे त्याबद्दल मी आत्ता एवढंच सांगू शकतो.
थोडक्यात म्हणजे ते नाटकात किल करणार नाही कोणाला.
हा, म्हणजे नाटक बघतानाच ते कळेल की हे म्हणजे, आणि ते अगदी 10व्या मिनिटालाच कळेल, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. पण ते वेगळ्या पद्धतीचा सिरियल किलर आहे.
माझा प्रश्न राहुलला आहे. राहुल, अद्वैतने किती नाटकं केले?
आत्तापर्यंत अद्वैत थिएटरने 26 नाटकं केलेली आहेत, हे 27वं आहे आणि आणखीन 2 नाटकं येतात आहे, येत्या काही दिवसात तुमच्या भेटीला येईलच.
याला जोडून एक माझा प्रश्न राहुल सरांना आहे की असं म्हटलं जातं की राहुल भंडारे यांना सक्सेसफुल नाटकाचा फॉर्म्युला गवसलेला आहे, तर तो फॉर्म्युला काय आहे हे तुम्ही सांगाल का?
काय आहे, एक सिनियर निर्माते होते आमचे, ज्याला दिवंगत आहेत, सुधीर भट म्हणून. त्यांनी एकदा मला असं आमच्या खूप गप्पा व्हायच्या, कारण कामं नसायची, कधी कधी बुकिंग नसले का आम्ही चाळ्या करत गप्पा मारत काउंटरला बसायचो. तर असे बसता बसता बोलता बोलता ते खूप काही सूत्र देऊन जायचे आम्हाला. म्हणजे ऑफकोर्स मला आवर्जून एक नाव घ्यावं असं वाटतं, मोहन तोंडवळकर सरांचं, सुधीर भट साहेबांचं, मच्छिंद्र कांबळी साहेबांचं. तर सुधीर भट बोलता बोलता एक गोष्ट बोलले होते आम्हाला की ज्या निर्मात्याला धंद्याचं नाटक आणि नाटकाचा धंदा जमतो तो खरा सक्सेसचा फॉर्म्युला आहे. तर धंद्याचं नाटक म्हणजे काय, की तुमच्या वाचनामध्ये जे नाटक आलेलं आहे त्या नाटक वाचताना तुम्हाला त्या नाटकात धंदा दिसतोय का हे तुम्हाला पहिलं गवसलं पाहिजे. आणि सेकंड थिंग, धंद्याचं नाटक आणि नाटकाचा धंदा. आणि नाटकाचा धंदा करण्यासाठी अनेक लोक आहेत, अनुभव आहे, आता 18 वर्षाचा अनुभव आहे, गोट्या काकासारखा सूत्रधार आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे सोपं आहे, फार असं त्याचं काही डिफिकल्ट नाही. आणि एकदा नाटक आपल्याला कळलं की हे या जॉनरचं नाटक आहे, तर ह्याचा धंदा कसा करायचा, याचं टेरिटरी काय असणार आहे, याचा ऑडियन्स कुठला असणार आहे, याचा क्लास ऑडियन्स आहे का मास ऑडियन्स आहे, हे आपल्याला अंदाज येतो. पार्किंगवरून आपल्याला कळतं की या नाटकाचा ऑडियन्स क्लास आहे का मास आहे. या नाटकाला BMW, Mercedes, Skoda, Superb अशा गाड्या लागतात, समजून जायचं हा क्लासचा ऑडियन्स आहे. पण ज्या नाटकाला शेवटच्या क्षणापर्यंत फॅमिलीला घेऊन हो आम्हाला पुढचे 2 तिकीट द्या, समजा आपला ऑडियन्स आहे, हा मास अपील ऑडियन्स आहे, बाल्कनीतला ऑडियन्स आहे. त्याच्यामुळे हे निर्माता म्हणून तुम्हाला कॉन्शियस राहावं लागतं की तुमचा ऑडियन्स कुठला आहे, कशा पद्धतीचा ऑडियन्स तुम्हाला येतो. ज्यावेळी फोन बुकिंग्स, आता आमचं लक्ष बुक माय शोवर आहे, आमचं लक्ष फोन बुकिंग्सवर आहे, आमचं लक्ष आम्हाला येणाऱ्या कॉल्सवर आहे की किती ऑडियन्स कशा पद्धतीने आपल्याला बुकिंग्स मागतोय. आता मी अलबत्ता गलबता जेव्हा करत होतो, म्हणजे गोट्या खरा त्याच्या मागचा सूत्रधार आहे खरं म्हणजे, की आम्हाला अंदाज नव्हता की अशा पद्धतीने नाटक ते अंगावर येणार आहे ऑडियन्स आमच्या. म्हणजे हाऊसफुलचा बोर्ड लागून ब्लॅकने तिकीट जाणं, म्हणजे मराठी रंगभूमीच्या 20 वर्षाच्या इतिहासामध्ये सही रे सही नंतर ब्लॅकने तिकीट जाणं हे बालनाट्याने अलबत्याने दाखवून दिलं. म्हणजे ते बुकिंगच व्हायचं, ते 5-5 10-10 तिकीट्स बुकिंग व्हायचे. त्याच्यातनं कळायचं की हा माउथ पब्लिसिटीने धरलेलं नाटक आहे. तर मला असं वाटतं की ते सूत्र तर डेफिनेटली मला आता माहिती आहे कसं काय करायचं आहे. आता सिरियल किलरसारखं नाटक जेव्हा केदार देसाईंनी कुडाळमध्ये, आम्ही स्पेशली कुडाळमध्ये गेलो नाटक ऐकायला, मी आणि भाऊ, बरोबर ना भाऊ? <laughs> आणि तिथं छान गप्पा बिप्पा रंगल्या, मस्त मासे बिसे दुपारी खाल्ले आणि रात्री नाटकाचं वाचन होतं. नाटक वाचल्यानंतर वाचल्या वाचल्या बोललो की हे नाटक करायचं आपण भाऊ, वेगळा विषय आणि वेगळ्या पद्धतीने याची ट्रीटमेंट होणार आहे आणि तू असला तर आणखीन धमाल येणार आहे. आणि यातलं महत्त्वाचं ॲसेट म्हणजे काय, bhau kadam आहे. bhau kadam म्हटलं काही विषयच नसतो. नाटकाला बुकिंग आणि बाकीच्या गोष्टी सांगायची गरज नाही तुम्हाला.
अश्विनी प्रश्न.